काय बाई, माझी जीव कावला बाई आता सर ना. काय मला कोण काही म्हणलं तर काही वाटतही नाही आणि खराबही वाटत नाही आणि काहीच नाही. लहान झाली का माझ्या जेठानीची? हा अति येऊन अति येई मला फक्त जागेसाठी आली म्हणते कशी बेसराम बोलायची. आज ना सकाळी आमचंच आहे. हा त्याला खाणारं कोण आहे तर राहणारं कोण आहे, तर वापरू देणार जागा मग काय राहते तर ती. मग पोराचं तुला चांगलं दिसत नाही का? अ माय तो पोराचं वाईट पाहिले मी काले वाईट पाहू माय. हा पण बोलताना लोक उलसा विचार करत नाहीत. हा देवानं तुम्हाला चार चार दिले म्हणून इतकं उतू नका. हा तुमच्या संग भांडून आणि तुमच्या संग लढून कायच आहे म्हणा, तो देवाच भुलला. हा देवा खरंच तू हे काय म्हणाव रे तुले. हा ज्याले पाहिजे नाही त्याले ज्याला घ्या घ्या करतो. हा ते पाळू पाळू टाकतात आणि मले तुले एक द्यायले तू हात झिंजला रे. हा एखादं लेकरू एक लेकरू अरे तर ती लाईन लावतो त्याले लागत नाही आणि तो मले मागो मागो थकली मी तुले. हा मग हायस की नाही रे तू गोट्याचाच. हा एवढी माझी जेठानी ठसठस हलकटासारखी बोलली मले, पण मला मुकच राहावं लागलं ना. लोक बोलतात तर दुसऱ्याच्या मनाचा विचार नाहीत करत बाई. ते तर वाटते की काय समोरच्याला काय बोलू काय नाही, पण खरं ना कोणाच्या दुखत्या रगेवर काही हात ठेवू नाही. अरे बाबा तुमच्या जीवनात हायलाय साजरं तर असू द्या ना, पण आमच्या जीवनात नाही बापा तर नसू द्या. पण दादा खेप बोलून ते उगाऊ उगाऊ त्या कडू निंबाच्या घोटा मारे पाचता जरासक वाटत नाही. बाई जेठानीला तर उसक वाटत नाही बाई.
आत्या बसली का? <laughs> आत्या व आत्या, आत्याचं ध्यान नाही काय? काय काय समाधी लावली का आत्यानं? आत्या,
आ, काय रे गौतम?
आत्या काय झालं? मी तुला कोणा सकाळचा आवाज देऊन राहिलो, म्हणलं समाधी लागली का तुले, तरी बी तू मला बोलली नाहीस. काय झालं आत्या, काय दुखते का तू आलं?
नाही रे बापा, शरीर तर काय दुखत नाही, साजरं आहे, धळ धुम नाही काय त्याला होत ना दुखत ना काहीच नाही. मन दुखते बापा, पण ते कोणाले कळते? आ नाही कोणाला दाखवल्या जात ना कोणाला दिसत ना काय नाही. शरीराला तर उलसक काय झालं तर माणूस ठस ठस दाखवते, पहा मा पोट बिघडलं, डोकसं बिघडलं, दमकं दुखते, टमकं दुखते. आ मग तिथं काय दिसते, मनाचे तुकडे जरी झाले तरी.
आत्या ते गेली ना, ते तू बदमाश जेठानी गेली ना, मग काऊन आता तू काऊन नाराज आहेस? ते बाई आलतीच काय लेवा आत्या, उगाच होती, उगाच आली. मासुमीची मजुरी पडली दोन दिवस चार दिवस, मासुमीले वावरात जा लागलं. अन लागे तुले बी ते काही बोलली ना ती बाई, ती बाई युसकायला दिलं बा आत्या ती. मग
पाय रे, माय जेठानी होय ना ते, या मामाची भाऊजोय होय ना ते, भावाची बायको, मग येणार नाही का? सोयरे येतातच बाबू. तुला झालं का काय आहे तुला आज काय काम सांगेल?
मला आज हे कौलं सारखं करायचं सांगेल आहे. अं, तू दिसली होती बोल बोशेल आलो बुवा.
असं का? <laughs> न्यारीगिरी करून आला घरून? काही खाल्लं गिल्लं होतं?
अं, नाही, जेवायलाच जातो ना दोन वाजता म्हणलं सुमीनं या जेवायले. हं, आज सुमीनं ना इडल्या केल्या, इडल्या इडल्या इडल्या. तुले तुले तुझ्या घरी करत असतील ना? तुम्ही तर करत असाल बुवा, तुम्ही मोठे लोक, तुम्ही तुम्ही तर रोजचे खात असाल. मा सुमीनं आज आज पहिल्यांदा करून राहिली माई सुमी. माई सुमी लय हुशार आहे आत्या. तिनं ते तिकडल्या वाड्यातली ते अं, जनार्दन भाऊची सून नाही का, हे ते मास्तरची बायको, मास्तरीन आहे ती, तिच्या जोडून शिकली. हे अन लागे तिच्याच घरचं ते भांड बी आणलो. मै सुमी लय हुशार आहे. हे, अन लागे अं, ते राती लागे नाही काल सकाळूनच दाय तांदूळ ते भिजू घातलं बा, कंट्रोलचे तांदूळ आहेत मा घरी. तर ती बाई काय म्हणे, त्या मास्तरची बायको म्हणे कंट्रोलच्या तांदूळाचं लय साजरे होतात म्हणे. तर मग मासुमीनं ते केलं बा, ते समजा लय लय रातभर दांगडो होता बा तो, ते वाटलं बा अन ती बा रातभर भिजू घातलं. अन लागे मग आता माझी आज माझी सुमी आज इडल्या करू राहिली ना इडल्या, तू तू तुला आणीन मी. हं. म्हणून मग असं कोण काही ना न्यायरीगिरी नाही केली. अं, आता जेवायलाच जातो ना आत्या, मग तुम्ही इडल्या करू राहिले इडल्या.
<laughs> इडली असं का? हो बापा, हे योगिताबाई तर लय करते बापा, न्यारा न्यारा काही लय खेप करते ते. हा हा असं का? आता घरी केला का? <laughs> फार चांगलं. काही नको आणू मले, दोघच जण खा. <laughs>
काय वा आत्या, तुला दाखवेले आणीन ना, तू खाजो ना, तू खाशील नाही का माघरचं?
काय बोलतो गौतम? हा खाऊन काय नाही मी? हा का काय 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 खायन काय हे होते का काही कोणाच्या घरचं खाल्ल्यानं? खातो मी तो घरचंही खातो, मी काय तशी बाई नाही, मला चालते तोलाही घरचं. <laughs> पण काही आणू नको, आज मला उपास आहे ना, सोमवार आहे ना मला आज.
अरे आत्या, आजच तुला सोमवार धरायचा होता का? हा, मा सुमीचा हातच्या खाऊन तर पाहिजो. माय सुमी आत्या इतका साजरा स्वयंपाक करते, इतका साजरा स्वयंपाक करते. मा सुमीनं साधं बेसून जरी केलो ना, तुले म्हणून सांगतो आत्या, आमच्या येटायात साऱ्या येटायात वास घुमते. हो, माय सुमीनं मोकळे बेसन केलतो मागच्या बस्तरवारी. तुले म्हणून सांगतो आत्या, मी तो ती त्या शालिग्राम भाऊच्या तो ती तो ती होतो तो ती वास आला. <laughs> मा सुमीनं मोकळे बेसन केलतो. हो, माय सुमी लय हुशार आहे ना आत्या.
<laughs> गौतम किती बायकोचं कौतुक करशील रे, किती पुण्य केलं माहित आहे सुमीनं. हा मला तर तिला विचाराच वाटते की कोणते व्रत केलते माय की असा गौतम सारखा नवरा तुला भेटला. हा किती लाड करशील बायकोचे, किती कौतुक करशील. तू सुमी हुशार आहे का? बाकीच्या बाया का गाफलच आहेत काय? हा
<laughs> आत्या बाकीच्या बायाच मुले का माहित त्या का मुले देतात का पोळीभर भाजी? हा, माय सुमी मले म्हटलं तर आवाग ती भाजी करून देते. माहित आहे का आत्या, माझजवळ पैसा आला की नाही लय मोठा पैसा, लय मोठा पैसा कमावीन की नाही मी आत्या. तुले म्हणून सांगतो, सुमीले सांगू नको हा, मला मनातच ठरवलं मी. मा सुमीले ना आत्या ते ते तो गयात कशी पोत आहे आत्या हे सोन्याची अशी पोत करून देईन मा सुमीले मी. लय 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 बायाजवळ हाय तशा पोता म्या पाहिल्या, मा सुमी जवळ नाही हो आत्या. मा सुमीले मी करून देईन आत्या. म्या म्या ठरवलंच म्हणलं पैसा आला की आपल्या सुमीले बी अशी अशीच पोत करू. माय सुमीले लय साजरी दिशी ना आत्या.
माय बाई लवकर लवकर तो सुमी सोन्या नाण्यानं मडो. हा एवढा पैसा कमाव, <laughs> सगळ्या इच्छा पूर्ण होतील. साध्या भाद्या माणसाच्या मांग देव असते. जाय कर काम, नाही तो तो रमेश भाऊ आला की तुले बोलीन, म्हणेन गौतम कामाले सांगतो तुले का त्या आत्या संग गप्पा करायला सांगतो असं म्हणेन. जाय लाग कामाले.
आत्या मी तर लागतो कामाले, पण आत्या ती गेली ना ती पाहुणी ना आता. मग आत्या त्या राजूभाऊच्या घरच्या बाईले म्हणणं, त्या बाईले म्हणणं साफसफाई ते भांडे घासेले मा सुमीले सांगून राहिले ते ना. मग मग घासा ना म्हणा भांडे. आता साजरं ऊन तपून राहिलं, भांडे वाहतात बी तुमचे. मा सुमीले वावरात जावं लागते ना वा आत्या. लय वावरात गेली की माय सुमी थकते. मग तुमच्या घरी घरचे कामं भेटले तिले की मग माय सुमी मग वावरात नाही जाणार ना आत्या. तर मग तसं नाही बरं बा, तसं नाही बरं. नाही तर तुला असं वाटीन की बा मासुमीले कामाल सांग्यासाठीच म्हणतो मी, पण तसं नाही आत्या. मासुमीले तुम्ही एकदा भांडे घासायला लावा, मायसुमी इतके चकचक इतके चकचक इतके चकचक इतके चकचक भांडे घासते की नवीन भांडं काय चमकीन, एवढं जुनं भांडं चमकवते. म्हणून म्हणतो मी मासुमीले सांगा भांडे घासायले.
<laughs> बर मी त्या योगिता बाईले विचारतो मग, त्या राजूभाऊच्या घरच्या बाईले तिला विचारा लागेल ना बापा की घासते भांडे का काय करते ते इथे चालूच राहते बापा काही काही करणं. हा त्या बाईचं रिकाम पोर असलं तर ते बाई काढीन ना भांडे घासायले. मग मी त्या बाईला विचारतो आणि त्या बाईनं हो म्हणलं की सांगतो मग मी तुला संध्याकाळी. हा मग धाड जो सकाळ सुमीले भांडे घासायले.
हा आत्या, हो मी संध्याकाळी जाईन ना त्या वक्ती मग मी तुला विचारायला येईन. तू त्या बाईला विचारून ठेव हा. हं, अं, अं, आणि त्या बाईला म्हणा तुम्हाला जर रिकाम फोन नशीन ना तो म्हणजे माई सुमीच भांडे घासून ठेवीन, आणूनही देईन अजून घरात एका परी. त्याच मजुरीत त्याच मजुरी नाही लागेन तिथे शिल्लक, घासून घासून ते वाहिले की ते घरातही आणून देईन एका परी. मी सांगेन ना सुमीले की आपलं घरच्या सारखंच काम आहे, आत्याच्याच घरी करावं लागते काम, तो काही जास्त हे नको पाहू. हा ते भांडे घासाच्या मजुरीतच ते भांडे आणून बी देईन आत्या घरात तुम्हाला. हा मग तुम्ही त्याच्यात ती लावा बा तुमच्या जागेवर जसं.
बर बर सांगतो मग मी त्या बाईले. हा तू होय चढ त्या कौलावर, नाही तर ते रमेश भाऊ आला की म्हणेन अं, मले बोलीन आणि तुले बोलीन, म्हणेन दोघे जण गप्पा करता आणि मजुरी माजळून घेता. हा चल होय तो बरोबर मले बोलणे खाल्ला होतं का, चल मी चालले घरी.
हो हो बा, नाही तर रमेश भाऊ टाकतील मला कमावून काढून. राजू भाऊच काम लय मस्त आहे. अ, आता तुला सांगायचंच राहिलं हे पाय, असं बोलता बोलता हुकते ना मला. राजूभाऊ फोन निघतीन की नाही तर मलाच देणार आहे त्याचा फोन इकत बरोबर. आपण फुकट घेत नाही कोणाचं. अं, माई सुमी म्हणते अं, आपण समज समज घेऊ पण इकत घेऊ, फुकट आणि कोणाला मागून नाही घेऊ, उपकार नाहीत पाहिजेत आपल्याला कोणाचे, अशी म्हणते माई सुमी. राजूभाऊ इकतील ना त्याचा फोन. आता मोठ्या लोकांचे मोठ्या गोटी बा, तेले काय बा नवीन फोन घेणं म्हणजे त्याची कोणती काय बा, तेले काय हाताचा मय. हम्म, पण ते तो फोन जो इकतील ना तो मला देणार आहे तो इकत बरं.
बर हे गोट सांगली होती ना मला त्या त्या रोजी, आता का तेच ते सांगतं का? हो ते इकिन टाक ती दिन तुले. जाय आता कर कमाल, तो राजूभाऊ घरी नाही, तो जायलाय मुंबईले.
हा मला माहित आहे, त्या रोजी गेले ना ह, तो मला सांगलो होतो भाऊन.
बसवला तिचा. हा एवढी का हलकट बोलली मी, काय एवढी हलकट आव का माय, एवढी टच टच बोलली. हा भावज तिची भासून, हा अरकाट बोलायची भासून, अशी एवढी अरकाट डोक्षावर घेतली. सकाळी पाहिजे म्हणा सासूले तुलेच देईन म्हणा घराबाहेर काढून. हा एवढी डोक्षावर घेतली माय बाई. हा अजून काय काय पाहिलं नव्हतं का?
का हो? कोणाला शिवाय देत आली एकटी आली का? दिगंबर आला नाही का?
अ, त्या दिगंबर अव एक नंबरचा पालू खुश आहे म्हटलं तुमचा भाऊ, काही कामाचा नाही. हा बायकोच्या पुढे तर फुक नाही चालत, आता सासरवाड्याच्या इकडे काही नाही चालत. माय बाई लय मिंदा आहे त्याचा, खाऊन दबेल. मा एवढे बोलले एवढे बोलले म्हटलं मले, अव पाहुणचार नाही केला साडी नाही घेतली. हा नाही नाही व्हायची गेलती मी पसरट बोळ्याचे, लय श्रीमंत आहेत श्रीमंत आहेत करतात. अहो मुले म्हटलं धक्की मारून द्यायचं राहिलं तर म्हटलं काढून घरात असे आहेत म्हटलं, आता पाय टाकू देणार दिगंबरले मग सांगतो. आणि तुम्ही बी खबरदार म्हटलं आता मा भाऊ मा भाऊ केलं तर शब्द नाही बोलला म्हटलं तुमचा भाऊ. हा तुमची सून एवढी बोलली मले, तिची भावजय तिथे चिकटली तिची भासून, कालची आई शायनी झाली अरकाट बोळ्याची. हा मले म्हणतात भांडण लावलं म्हणतात आमच्या घरात. हा स्वतःच्याच घरात काही ढंग नाही. हा लोकांना नाव देतात मोठे. एक शकन नाही राहिली मी त्याच्या घरी, तर चालली आली मी. हा मी काही की हलकट बाई हो का? मी तर बोलावल्या जात नाही कोणाच्या घरी. हा गेली होती प्रेमानं, असं वाटलं चाल माय आपलेच होयत सोयरे किती झालं तरी. हा आणि देवकी देवकीला लहान झाली म्हटलं की बोलली म्हटलं मले. आणि तुमचा मेंढा भाऊ उभा होता म्हटलं ठाम ठाम, पण असं नाही म्हणलं की कवा वहिनीला असं म्हणतं का तसं म्हणतो. हा तोंडाकडे पात राहिला म्हटलं मला.
काय झालं तर कधीवर कल्ला कमी करा, काय झालं त्या काही म्हटलं अशीन.
मी आता त्याची इष्टच लिहून मागितली होती. मी काय म्हटलं अशी तुम्हाला तर म्हणलं येते काय म्हटलं होतं मी त्या देवकीला फक्त म्हटलं तुझी जागा नाही तर तशी बेवारस पडेल आहे म्हटलं वसान बोळ्याची. हा काही नाही म्हटलं वांजोटे तुले. हा तर म्हटलं माय लेकरं राहतीन तर ती काही ढोरं मोरं बांधतील, हा काही पडीत पडल्यापेक्षा वापरे. हा तर माय बाई तिचे तसं जयतळा आला तिला तर वाटलं का तिची लाख मुलाची इस्टेट लिहून देते की काय मले. माय भांडे घेतले, मा ढमकं केलं, मा टमकं केलं, आणि तिची भाऊजाई तशीच इज्जत बोडायची. काही पटत नाही द्यायचं, त्याच्या त्याच्यातच भांडणं आहेत आणि स्वतःच भांडतात आणि लोकांवर नाव ठेवतात. मासारखी एवढी सज्जन बाई तुम्ही सांगा हाय का? हा तुम्ही सांगा, मी काही कोणाला भांडणं लावतो का? हा मी कोणाला याच होताचं करतो का? हा आणि तुमची सून म्हणे भांडणं लावले म्हणे माया भासुरीत आणि माया भावजोयत, आणि माया भावजोयचं भासुरीने सांगलं, भासुरीचं मला सांगलं, आणि मला ढमकं केलं टमकं केलं, मला का तितका धंदा आहे का?
बरोबर झालं, इतका कल्ला हल्ला करू नका, ती बाई पाहून राहिली तिकडे.
पाय ना पाय ना कोणती होय तर आल्या का व? यशोदाबाई आल्या का? काय म्हणत नाही देव की बाई येत नाही म्हणत का? तसेच राहतात का आता? आताच आल्या वाटते. हो आताच आली गेलती माय लय माझी उबाला तुला सांगतो. अव माल्यासारख्या अ माल्यासारख्या समजदार लोकांचा सज्जन लोकांची दुनिया नाही व बाई, चांगल्या लोकांची दुनियाच नाही. आपण कोणाचंही भलं पाहतो तुला म्हणून सांगतो व सुले. हे पाय म्या बाई देवकीच्या भेटीला गेलती, म्हणलं आपली देराणी होय बहीणच होय म्हटलं, देराणी म्हणजे बहीणच. हा मी या या विचाराची बाई मी. हा माझ्या विचार पाय किती साजरे. हा अन लागे मी तिच्या भेटीला गेली व. हा तो म्हटलं हे देवकी एवढी गर्वात आली एवढी गर्वात आली म्हटलं देवकी ती कोणावर भावाच्या जीवावर काय नाही व, भावाने दिलं काढून. हा बाजूला खोपडा दिलं बांधून आणि त्यात दिले हाकलून आता हे दोघे नवरा बायको घरागिरात नाही राहू दिले. भली देवकी नाकान लिंबू शेलती बाई मासारखी चांगली बाई तिच्या भेटीला गेली आणि हे देवकी म्हणलं मास संग भांडली. हा असं आता बाई तुम्हाला विचारायला आलती म्हटलं बाई आल्या का नाही पाय ना मग ते सांगतो का असा केला कुत्ता केला मग मी राहतो काय? मी तर माय बाई मा सख्या भावाच्या घरी नाही राहत काही, मी जात नाही हुंगून बोलावल्याशिवाय. तुला माहित आहे मी किती खुद्दार आहो. आणि तुला सांग मी लावलं काय करतो का करतो का लावलं काय म्हणे डोके म्हणे भांडण लावे धंदे केले म्हणे मा भावजाईच्या घरी येऊन. जितेची खोड मेल्याशिवाय जातच नसते ना. आयुष्यभर या बाईनं तेच केलं ना. नवीन लग्न झालं कोणाचं की सासू नाहीच्या मधात बिचका पाळणं या बाईचंच काम. सुनीला काय सांगते तर सासूला काय सांगते आणि बाजून उभं राहून गुदगुल्या करते. बाई माझ्या घरात तिने हेच तोंड घातले हम्म, तर ती जाऊन तेच केलं अशी. अंगातले गुण वळवळतातच ना. यशोदाबाई का हाय मला का माहित नाही. एक नंबरची कुटणी आहे हे, सारं गावीले भेते कुटणी आहे ना. कुटणी लोकायले लय भ्या लागते, नाही तर उभे उभे भांडणं लावतात, पाण्यात आग लावते म्हणले बाई, इतकी भयानक आहे. सांग सांग मी लावतो का कोणात भांडणं? हा देवकीचं चुकलं नाही का त्याच्या भावाच्या घरी बाई मासंग भांडली बाई. आणि म्हटलं दिगंबर पहा ना, हा दिगंबर बाई ठोम्यासारखं उभं राहिला पण असं नाही भावज एकली निघाली तर काही येतीन भावजाईला आणून द्याले का काही. हा अशी आहे दुनिया. पाय म्या अहो मा लेकरासारखं वागवलं देर म्हणून काही नाही वागवलं आणि पाय दिगंबरनं काय पाय पेरणं फळले. अशी आहे दुनिया, चांगल्याची दुनियाच नाही माय. हं, हो बाई चांगल्याची दुनियाच नाही, पण आता ते चांगलं कोण आणि वांगलं कोण हे कोण सांगा बापा फोडून. हं, बरोबर आहे बाई चांगल्याची दुनियाच नाही. अ बाई सांग यादच नाही. अं, चुलीवर दूध ठेवलं तर माझ्या तप्याले, बुतू गेला तर बुडी अजून बोलीन. चालली बाई मी आग लावी तर ती जाऊन दोन मिनिटं सुकानं राहिली नाही. दोन दिवस गेली पाहुण्याच्या घरी तर तर ती पेटून आली. काय मा यशोदाबाईची कमाल हो माय बाई, एवढंही माणसानं असं खारेल राहू नाही. पा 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 शेजारी पाजारी माई गाई देतात म्हटलं. हा पाय ते तिनं काय म्हणलं म्हटलं की नाही की बाई तुम्ही तशा नाही. हा अव मी मासा की बाई धुंडून सापडणार नाही आणि तुमच्या भावाला आणि भाव जाईले उलसक नाव नाही. हं, आता उभं करतो त्याले दारात मी.